Shivsena suryauday परिवार संभाजीनगरच्या वतीनं आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या मुलांसह विविध 500 गोरगरीब विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती वाटप करण्यात आली. आत्महत्या केलेल्या शेतकऱ्यांच्या, कैद्यांच्या, वीटभट्टी कामगारांच्या, मृत शिवसैनिकांच्या आणि अनाथ अशा 2000 विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर shivsena आणि सूर्योदय परिवाराने शनिवारी हास्य खुलवले. परिस्थितीने हतबल झालेल्या विद्यार्थ्यांना शैक्षणिक बळ देण्यात आलं. जिल्हा प्रमुख ambadas danve यांच्या पुढाकाराने मुलांना दप्तर, वह्या आणि इतर शैक्षणिक साहित्यांचं वाटप करण्यात आलं. संत एकनाथ रंगमंदिर येथे मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून या कार्यक्रमास सुरुवात करण्यात आली.
आपण यावर्षी 2000 विद्यार्थ्यांना ही शिष्यवृत्ती देतोय. आज प्रतिकात्मक 500 विद्यार्थ्यांना इथं शिष्यवृत्ती वाटप होणार आहे आणि 1500 विद्यार्थ्यांना 1000 ग्रामीण भागात आणि 1000 शहरी भागात अशा पद्धतीने येणाऱ्या 8-15 दिवसाच्या आत त्या त्या ठिकाणी जाऊन आपण ही शिष्यवृत्ती देणार आहोत. प्रामुख्यानं गुरुजींचा हा उद्देश आहे की आज या महाराष्ट्रात असो अनेक शेतकऱ्यांनी आत्महत्या केलेल्या आहे. हे आत्महत्या केलेले शेतकऱ्यांचे कुटुंब वाऱ्यावर, बऱ्याच शेतकऱ्यांचे कुटुंब वाऱ्यावर असतात. गुन्हेगार जरी कैदी जरी जेलमध्ये असला तरी त्याचा परिवाराचा कोणताही दोष नसताना ते परिवार बाहेर असतो आणि तो सुद्धा उघड्यावर असतो. कित्येक वीटभट्टी कामगार असतात, ऊस तोड कामगार असतात, कित्येक शाळेमध्ये कित्येक विद्यार्थी हुशार असतात, गुणवान असतात, परंतु परिस्थितीमुळे शिक्षण घेण्यात त्यांच्यासमोर अनेक अडचणी निर्माण होत असतात. आपण या सगळ्या विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती देण्याचा एक प्रयत्न, सगळ्यांना देणं शक्य जरी नसलं तरी जेवढं जमेल तेवढं सर्वांच्या प्रयत्नातून कार्यक्रमाचं आयोजन आम्ही करत असतो.
aurangabad जिल्ह्यातील गरजू विद्यार्थ्यांना यावेळी शालेय साहित्य देण्यात आलं. रवींद्र सपकाळ यांनी मार्गदर्शन करताना मुलांनी व्हॉट्सअप आणि फेसबुकमध्ये अडकून न राहता अभ्यासाला प्राधान्य देऊन प्रगतीचे शिखर गाठले पाहिजे. यावेळी त्यांनी 500 विद्यार्थ्यांची शैक्षणिक जबाबदारी आपणही पार पाडणार असल्याचे जाहीर केले. तर आमदार संजय शिरसाट यांनी shivsena प्रमुखांच्या शिकवणीची आठवण उपस्थितांना करून देत असे उपक्रम शिवसैनिकांची योग्य वाटचाल दर्शवित असल्याचे त्यांनी सांगितले.
चांगलं काम एखाद्या माणसाच्या हातून होत असेल, घडत असतं, आपल्याला सुद्धा जाणीव नसते की आपण नेमकं काय केलं, कुणाचं चांगलं केलं, कुणाचं वाईट केलं. परंतु जे चांगलं काम केलं जातं त्याचा परिणाम भविष्यामध्ये कधीतरी तो आशीर्वाद रूपे आपल्याला मिळत असतो. संत महंत सर्व सांगत असतात. अनेक मी संत महंतांचे कार्यक्रम पाहिले, अनेक वेळेला त्यांचे भाषणे ऐकले, अनेक वेळेला त्या कार्यक्रमामध्ये मी उपस्थित होतो. भैय्यू महाराजांच्या सानिध्यात गेली 15 वर्षापासून आम्ही आहोत. हेच प्रदीप जयस्वाल मी आम्ही कारने गेलो तर जाताना आम्हाला इंदोरला जायला जवळपास 14 तास लागले. त्या टायमाला रस्ते एवढे चांगले नव्हते.
आणि कुणाशी जोडायचं, ज्या माणसाशी आपल्याला जोडायचं, ज्यांना आपल्याशी जोडायचंय, त्या टायमाला त्यांच्या विचारामध्ये काय काय आहे हे सुद्धा जाणून घेतलं पाहिजे. नसता आजकाल कोण कुणाला उदी देईल आणि कोण कुणाचे भवितव्य ठरवेल काही सांगता येत नाही. महाराजांचं आजकाल काही खरं राहिलेलं नाही. काय काय महाराज, तनपुरे महाराज, बरं झालं, काही काही महाराज तर असे आहेत, आम्हाला वाटतं कधी कधी सगळं सोडावं महाराज व्हावं. समाजाचा विश्वास उडत चाललेला आहे. समाज आता जागरूकतेने पाहतो. हे विज्ञान 21व्या शतकामध्ये जेव्हा समाज चाललाय त्या टायमाला तो जागरूकतेने पाहत असतो कुणाला आपलं गुरु मानायचं. मग काम करत असताना तुमच्याकडे असलेली जी काही महाराजांना मानण्याचं कारण काय, तर महाराजांना मानण्याचं कारण एकच असतं की त्यांनी जे काही ज्ञान संपादन केलं त्याचा फायदा समाजाला झाला पाहिजे आणि तेच खऱ्या अर्थानं भैय्यू महाराज करतात, म्हणून आम्ही त्यांच्या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असतो, आवर्जून असतो. मला एक आठवतंय.
यावेळी आयोजित कार्यक्रमाला नाशिक येथील सपकाळ नॉलेज हबचे रवींद्र सपकाळ, जिल्हाप्रमुख ambadas danve, महानगर प्रमुख प्रदीप जयस्वाल, आमदार संजय शिरसाट, mahapor trmbak tupe, उपजिल्हाप्रमुख बंडू ओक, शहर प्रमुख राजू वैद्य, बाळासाहेब थोरात, सभागृह नेते राजेंद्र जंजाळ, सुनीता औलवार, शहर संघटक प्रतिभा जगताप, तालुका प्रमुख बप्पा दळवी, मकरंद कुलकर्णी, छावणीचे नगरसेवक किशोर कछवाहा यांच्यासह अनेक मान्यवरांची उपस्थिती होती.
29 seconds.